Shiv sena आमदार निलेश राणे यांनी दिशा सलियन प्रकरणावरून आदित्य ठाकरेंवर निशाणा साधलाय. गेल्या 4 वर्षापासून आम्ही जे आरोप करत होतो तेच आरोप दिशाच्या कुटुंबियांनी केल्याचं ते म्हणाले. तर या प्रकरणात आदित्य ठाकरे सहभागी असल्यास त्यांच्यावर कारवाई होणारच असंही निलेश राणेंनी Zee 24 तासशी बोलताना म्हटलंय. तर निलेश राणे सोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांनी.
निलेश राणे आहेत. तुम्ही ज्या गोष्टीची 3-4 वर्षापासून सातत्यानं उच्चार करत होतात तोच दावा काल दिशा सालियन यांच्या वडिलांनी केलाय. याचिका सुद्धा दाखल केली, ॲफिडेव्हिट सुद्धा आलंय.
मी आपल्याला सातत्याने 4 वर्ष हेच सांगतोय, हा मर्डर आहे. हा मर्डर कोणी केलेला आहे हे तर आम्ही त्यांचं सरकार असताना देखील सांगितलेलं आहे. आता स्वतः वडिलांना त्यांच्या दिशा सालियन यांच्या संशय आला, त्यांना संशय नाही, आता त्यांना खात्री पटली म्हणून ते पुढे आले. ह्याच्यामध्ये पॉलिटिक्सचा कुठला विषय नाही. आम्ही म्हणत होतो फॉरेन्सिकचा रिपोर्ट बाहेर आला पाहिजे, CDRचा रिपोर्ट बाहेर आला पाहिजे, दिशा सालियन घरी कशी गेली, ते गेटच्या आतमध्ये कुठल्या गाडीतून गेली, कुठल्या कॅबमध्ये, तिचा कॅब नंबर काय होता, हे सगळं बाहेर आलं पाहिजे. जोपर्यंत हे सगळं बाहेर येईल खरा आरोपी आपल्याला सापडेल आणि तेच आता इन्व्हेस्टिगेशनमध्ये आम्ही मागणी करतोय. एवढी काय घाई होती बॉडी डिस्पोज करायची की तुम्ही फॉरेन्सिकच होऊ दिली नाही? हा सगळा भाग हा पॉलिटिकल तेव्हाचे जे कोण होते ना स्वतःला बाप समजत होते, हा सार्वसर्व करायचा ऑपरेशन क्लीनअप होतं आणि हे सगळं तेव्हाच्या सरकारने बसून केलं. कोणाला वाचवण्यासाठी करतील? कोणतरी महत्वाचा असेल त्यांचा लाडका वरती.
व्हिडिओ जर्नलिस्ट प्रकाश सह मी ओम देशमुख, झी मीडिया, मुंबई.